1 तास 1 मिनिट आणि 1 सेकंद आणि दापोलीकरांसह रत्नागिरीकरांनी रचला एक सुवर्ण इतिहास. आजचा दिवस दापोलीसह रत्नागिरी जिल्हावासियांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्याचा दिवस आहे. शिवकालीन शस्त्र परंपरेमधील युद्ध कौशल्य सरावाचे प्रमुख शस्त्र राहिलेल्या लाठीकाठीचा आता भारतीय क्रीडा प्रकारात समावेश होऊ लागलाय आणि याच क्रीडा प्रकाराच्या सहाय्याने रत्नागिरीकरांनी आणि दापोलीकरांनी इतिहास रचल्याचं पाहायला मिळतंय. दापोली आणि खेड तालुक्यामधील प्रसिद्ध क्रीडा शिक्षक सुरेंद्र शिंदे आणि लाठीकाठी या क्रीडा प्रकारामधील राष्ट्रीय निर्णायक पंच कविता शिंदे यांच्या पुढाकाराने या अनोख्या विश्वविक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वाधिक वेळ लाठीकाठी फिरवण्याचा हा विश्वविक्रम कोकण विभागामधील सर्वच वयोगटामधील 75 खेळाडूंनी एकत्र येऊन पूर्ण केलाय. सलग 1 तास 1 मिनिट आणि 1 सेकंद लाठीकाठी फिरवणे असं या विक्रमाचं स्वरूप होतं. दापोलीमधील आझाद मैदानामध्ये असलेल्या बॅडमिंटन हॉलमध्ये हा विक्रम रचला गेला. दापोलीमध्ये होणाऱ्या या विक्रमाची नोंद युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली असून युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे एशिया चीफ एडिटर सबाबी मंगल हे स्वतः दापोलीमध्ये यावेळेला उपस्थित होते. 75 मुलं, मुली, महिला आणि पुरुष खेळाडू या विश्वविक्रमामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. पद्मश्री दादा इदाते, नगराध्यक्षा ममता मोरे, निवेदिता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत परांजपे आणि युनिक वर्ल्ड रेकॉर्डचे चीफ एडिटर सब्बाई मंगल हे देखील प्रमुख उपस्थिती म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. 1 तास 1 मिनिट 1 सेकंद लाठीकाठी फिरवून हा वेगळाच विश्वविक्रम निर्माण केल्याबद्दल दापोलीकरांकडून सर्वच खेळाडूंचं आता कौतुक केलं जात आहे.
कोकणचे मिनी महाबळेश्वर दापोली येथे लाठी स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विश्वविक्रमामध्ये 74 मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि सलग 1 तास 1 मिनिट 1 सेकंद काठी फिरवून ही ऐतिहासिक नोंद आज 22 डिसेंबर 2024 रोजी बॅडमिंटन हॉल, आझाद मैदान, दापोली येथे करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण कोकणातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. पालघर ते सावंतवाडी या पट्ट्यातील सर्व मुलं होती. हा लाठी स्पोर्ट्स असोसिएशनचा आगळावेगळा ऐतिहासिक नोंद करण्याचा उद्देश एकच आहे की शिवाजी महाराजांची जी ही युद्धकला आहे, त्यातील पहिलं शस्त्र हे लाठी आहे आणि लाठीचा प्रचार प्रसार व्हावा आणि मुलींना, महिलांना याचे स्वसंरक्षणाचे धडे घेता यावेत, हाच यामागचा प्रामुख्याने उद्देश होता. धन्यवाद.